गेल्या तीन ते चार दिवसापासून सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. काल जोरदार पाऊस सुरू होताच. विशेषतः फलटण आणि माण तालुक्यात जोरदार जरी पाऊस असला तरी सातारा जिल्ह्यातील कोयना असेल, कराड असेल या परिसरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. मी सध्या उभा आहे ते कराडच्या प्रीती संगमावर आणि कृष्णा कोयनेच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झालेली दिसते. विशेषतः महाबळेश्वर सातारावरून आलेले कृष्णा आणि वेण्णेचा संगम जो होता त्यातून आलेली या ठिकाणी कराडमध्ये आलेली कृष्णा आणि पाटण तालुक्यातून आलेली ही कोयना या ठिकाणी कराडच्या प्रीती संगमावर सुद्धा पाणी पातळीत वाढ झाली दिसते. मात्र विशेष सांगायचं तर आत्तापर्यंत आज सव्वीस मे, आत्तापर्यंतच्या गेल्या पन्नास ते साठ वर्षाच्या इतिहासात या दिवशी म्हणजेच सव्वीस मेला इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पावसाचं पाणी या कृष्णा नदीमध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळालं. किंबहुना प्रीती संगमामध्ये आपण अनेक वेळा महापूरसुद्धा अनुभवला होता. मात्र तो महापूर साधारणतः जून जुलै महिन्याच्या साधारणतः महिन्यामध्ये होता. मात्र अचानक आणि मान्सूनपूर्व आलेल्या पावसाचा हा पहिलाच अनुभव असा आहे की कृष्णा आणि कोयना ही दुथडी भर भरून वाहू लागलेली आहे. आणि या पावसाचा जरी चांगला फायदा जरी होणार असला तर दुसरा मुद्दा असा आहे की या मान्सूनपूर्व पावसामुळं जो पाऊस येणार आहे आपल्याला आता, जो मोसमातला हा जो पाऊस काही दिवसामध्ये येणार आहे त्याचं प्रमाण आणि ह्याचं प्रमाण जर बघितलं तर कृष्णा कोयना धरणामध्ये अधिक साता साठा जर वाढला तर जास्त पाऊस झाला तर त्यावेळी कोयनेतून पाणी सोडण्याची अधिक शक्यता जास्त असते. यामुळं पुढच्या काळातसुद्धा कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा सतर्क राहण्या राहण्याची गरज आहे. कारण जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्या महिन्यामध्ये प्रचंड पडणारा पाऊस हा आपल्यासाठी धोकादायक असू शकतो. किंबहुना अतिवृष्टी जर झाली तर कोयना धरणातून पटकन पाणी सोडावं लागतं आणि त्याचा थेट फटका कराड असेल, पाटण आणि सांगलीला बसू शकतो. म्हणजेच काय तर आत्ता जो हा पाऊस पडलेला आहे या पावसाचा परिणाम जरी आत्ता आपल्याला चांगला दिसत असला तरी पुढच्या काळामध्ये जर जास्त पाऊस झाला आणि यावर्षी हवामान खात्यानं सुद्धा जास्त पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि या काळामध्ये पुढच्या काळात सुद्धा कोयना धरण जर लवकर भरलं तर येणाऱ्या पावसाचा जो आवक असते ते पाणी सोडावं लागतं. यामुळं पुढील फटकासुद्धा बसू शकतो. विकास भोसले, Yashwant Nagri, कराड.